प्रचंड हिरवळ आणि जैवविविधता, आभाळात दाटलेले काळे ढग, धोधो पडणारा पाऊस, पावसामुळे पसरलेली दाट धुक्याची चादर, डोंगरावरून खळाळत वाहत येणारे पांढरे शुभ्र धबधबे, या सगळ्याचा आनंद देणारं आणि सह्याद्रीच्या उपरांगेतील पठारावर वसलेलं महाराष्ट्राचं आणि स्पेशली मुंबईकरांचं आवडीचं ठिकाण म्हणजे माथेरान. चला तर मग येताय ना माझ्यासोबत?
नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आता दादर स्टेशनला आहे आणि मी आणि यश आम्ही दोघं चाललो आज माथेरानला. तर सकाळी आम्ही सफाळ्यावरून 6ची ट्रेन पकडली, मग बोरिवलीला आलो आणि तिकडनं इथे दादरला आलो लोकलने. तर आता आपण इकडून लोकल पकडून आणि जाणार आहोत Neral ला. तर आता आम्ही Neral ला पोहोचलो आहोत. ट्रेनला बरीच गर्दी होती, मे बी सॅटर्डे संडे म्हणून असेल ना एवढी. तर आता नाश्ता करायला आलोय आणि इकडनं आता आपण जाणार आहोत माथेरानला. तर टॅक्सीने जाणार आहोत, त्याच्या आधी नाश्ता करूया. यशने काय मेदूवडा सांगितला आणि उपमा आणि चहा. खूप गर्दी आहे. तर आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आपण निघतोय अमन लॉजकडे, जो माथेरानचा स्टार्टिंग पॉइंट आहे. तर तिकडून आपल्याला जायला टॅक्सी असते, सो टॅक्सीने जाऊया. रूट बनवला जायला आणि पुढे सगळे लाईन मध्ये उभे आहेत. हमारा भी नंबर आएगा. आम्ही टॅक्सीमध्ये बसलोय. इथून आपण आता अमन लॉजला जाणार आहोत आणि साधारणतः अर्धा पाऊण तास लागतो, 40 मिनिटं. तर एका टॅक्सीमध्ये हे लोक 7 जण घेतात आणि 100 रुपीज पर पर्सन तिकीट आहे. <laughs> तर आमची टॅक्सी आता निघालेली आहे आणि हळूहळू पाऊस पण चालू झाला, तर छान वाटतंय. आपण बघू शकतो टर्न कसे आहे तिकडे, मस्त असा वळणावळणाचा रस्ता आहे. तर हे तिकीट काउंटर आहे, आपल्याला इकडे 50 रुपये तिकीट काढायला लागतं. आम्ही थोड्या वेळापूर्वी उतरलो आणि आता चालत पुढे चाललोय. हे सगळे पॉइंट्स आहेत, हा मॅप आहे इकडे आणि आपण कुठले कुठले पॉइंट व्हिजिट करू शकतो ते सगळं इकडे दिलेलं आहे. या दादाकडून आम्ही रेनकोट घेतलात 50 रुपयाला.
तर आता आम्ही एंट्री केलेली आहे आणि इथूनच एंट्री आहे मागून. तर 50 रुपीज पर पर्सन तिकीट आहे, ते काढायचं आणि मग जायचं. तर आपण घोड्याने पण जाऊ शकतो, ई रिक्षाने पण जाऊ शकतो, टॉय ट्रेनने पण जाऊ शकतो किंवा चालत जाऊ शकतो. तर मला वाटतं टॉय ट्रेन बंद आहे ना आज?
नाही, टॉय ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे.
टॉय ट्रेनला खूप गर्दी आहे, ई रिक्षाला खूप गर्दी आहे आणि घोड्यावर आम्हाला जायचं नाहीये, सो आम्ही चालत चाललोय.
सॅटर्डे संडे नाही आहे.
आणि यशने तो आत्ताच विकत घेतलेला रेनकोट पण घातलाय,
ट्रान्सपरंट.
ताडपत्रीसारखं. ताडपत्रीसारखाच ऍक्च्युली मी पण घेतलाय, पाऊस आला तर घालेन.
माझ्यासारखाच येतो ट्रान्सपरंट.
आहा. आता आपण पोचलेलो आहे माथेरानमध्ये. आहे असं एंट्रन्स आहे. इथेच टॉय ट्रेनचं स्टेशन आहे, इथून आपल्याला जायचं असतं बसून. खूप गर्दी आहे आणि या साईडला ई रिक्षा पण आहेत. ह्या स्टेशनच्या बाजूला इकडून आपल्याला जायला चालत जायचं असेल तर रूट आहे, किंवा मग आपण ट्रॅकवरून पण जाऊ शकतो.
ट्रॅकवरून जाऊया. चल.
कुठून जायचं? ट्रॅकवरून जाऊया. तो पुढे जॉईंट होत असेल मे बी तिकडे. तर आपण बघू शकतो की टॉय ट्रेन आलेली आहे समोरून. आम्ही आधी त्या रूटने जाणार होतो, म्हणजे जो रूट तिकडे खाली आहे आपल्याला समोर दिसतोय तिथून. पण नंतर मग विचार केला की ट्रेन जिकडनं जाते त्या रूटने पण त्या ट्रॅकच्या बाजूने पण जाता येतं, इथून जाऊया. आम्ही अर्धा रस्ता पार केलेला आहे आणि आता वाटेत एक मायरा पॉइंट म्हणून पॉइंट आहे, तर तिकडे जाऊया. असा उतरणीचा रस्ता आहे.
आणि चढणीचा पण, आणि चढणीचा पण.
येताना चढणीचा ना, जाताना उतरणीचा. इकडे मस्त धुक्याची चादर पसरलेली आहे, मध्ये मध्ये काळे ढग आहेत. त्यानंतर इथून धबधबे पण वाहत आहेत बरेच ठिकाणून आणि मग खाली सगळं पाणी जमा होऊन ओहळ होतं आणि खूप छान वाटतंय. मायरा पॉइंट आहे हा. कसं पटापट चेंज होतं ना वेदर.
काकडी आणि एक कैरी.
एक काकडी आणि कैरी.
हे
तिकडे मका भाजला जातोय. हे स्टार फ्रूट आहे, जांभळं आहे.
सिस्टम
तर किती छान नजारा आहे बघा, आपल्याला सगळीकडे असंच दिसतं इथे माथेरानमध्ये.
तर आम्ही अर्धा रस्ता जो आहे तो टॉय ट्रेनचा ट्रॅक होता त्याच्यावरनं पार केला. या साईडलाच आहे इकडे बाजूलाच. आणि हा जो ट्रॅक आहे हा पेवर्सचा आहे सगळा, तर तो ट्रॅक थोडासा कठीण आहे. तिथे थोडेसे दगड वगैरे येतात अधेमध्ये आणि ट्रॅकच्या आजूबाजूने जवळ असं व्यवस्थित चालायला लागतं. पण हा ट्रॅक छान आहे, इथे काय एवढे कष्ट नाही लागत, फक्त चालायचं असतं.
तर आता आपण माथेरानच्या मार्केटमध्ये पोहोचलेलो आहोत. इथून आता आमचं हॉटेल जवळच आहे, थोडंसं चालायला लागेल, त्याच्यानंतर येईलच. आमचं हॉटेल आहे. आम्ही आता इकडे पोहोचलोय. मस्त जाऊन फ्रेश होऊन मग जेवू वगैरे, बघूया आता कसं काय होतं. हा असा एंट्रन्स आहे, छान आहे एकदम सुंदर. तर आम्ही फ्रेश होऊन जेवायला आलेलो इथे आणि मागे किती धुकं आलंय, खूप थंड वाटतंय. तर आम्ही हॉटेलवर गेलो, त्यानंतर फ्रेश होऊन जेवलो वगैरे, मग थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर मग आता चहा नाश्ता करून निघालोय. तर पॉईंट्स बघूया आणि ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिला पॉईंट तर एको पॉईंटकडे आता चाललोय. त्यानंतर बघूया लेक आणि बाकी पॉईंट्स पण बघू. थोडा थोडा पाऊस चालूच आहे, मध्येच येतो मध्येच जातो. आधी असं ठरवलेलं की एको पॉईंटला जाऊया, पण आता मॅप बघितला तर त्यामध्ये चार्लोट लेक जवळ आहे. तर पहिले लेक बघूया आणि नंतर एको पॉईंटला जाऊया. ही चारी बाजूला सगळी झाडं आहेत आणि मस्त पावसाचा आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाज आहे, माकडं आहेत इथे बरीच. तर तुम्हाला काही खाता वगैरे नाही येत, फोन पण जपून वापरायला लागतो. बाकी एकदम मस्त आहे. तर आपण शार्लॉट लेकला आता आलेलो आहोत. बऱ्यापैकी गर्दी आहे इथे बाकी पॉईंट्सपेक्षा, म्हणजे आधी ते आपण मायरा पॉईंटवर गेलो तिकडे थोडीशी कमी होती आणि बाकी फिरताना पण कमी जाणवली, पण इकडे बरीच गर्दी आहे. तरी पण खूप छान वाटतंय, मस्त थंडगार हवा आहे, मस्त धुकं येतं परत जातं. तर मी आता सिलिया पॉईंटला आहे आणि इकडे पाणी परत येतंय, तर हे Reverse Waterfall सारखं आहे.
आम्ही लुईसा पॉईंटला आलो आणि सिलिया पॉईंटपासून लुईसा पॉईंट साधारणतः 2 किलोमीटर असेल ना? 2 किलोमीटर होता. तर वेळ झालेला, मग आम्ही असं विचार करतो की स्किप करूया का, पण मग म्हणून मग आम्ही इको पॉईंट स्किप केला आणि मग आता लुईसा पॉईंटला आलोय. सगळीकडे मस्त धुकं आहे आणि Waterfall वगैरे आहेत मागे. आणि थोडंसं लेट आलोय त्याच्यामुळे मग गर्दी वगैरे पण कमी झाले, कोणी नाहीये, पण खूप छान वाटतंय, सुंदर. खूप छान पॉइंट आहे हा. इकडनं सगळं पाणी वगैरे दिसते, खूप छान वाटतंय, एकदम आल्हाददायक वातावरण आहे, सगळीकडे हिरवळ आहे आणि असा हवेचा आवाज येतोय, पाणी वाहतंय समोर धबधब्याचं, त्याचा पण आवाज येतोय. पांढरा शुभ्र धबधबा आहे हा, एकदम वरून वाहतोय आणि जशी हवा येते तसे तो रिव्हर्स पण होतो. आणि आता आपल्याला हे समोर धुकं पण बघायला मिळतंय. Hello, good morning. So this is day 2 in Matheran. आणि आता आम्ही सकाळी फ्रेश वगैरे झालो, त्यानंतर मग थोडीशी शॉपिंग केली. मस्त इकडे हँडबॅग्स, पर्स आणि स्लिंग बॅग्स वगैरे आहेत खूप छान, तर त्या घेतल्या. त्याच्यानंतर चपला पण आहेत खूप वेगवेगळ्या प्रकारच्या, लेदरच्या वगैरे, लोफर्स वगैरे पण आहेत. तर ती थोडीशी शॉपिंग केली आणि आता आम्ही घरी निघालो आहे. काल रात्री खूप पाऊस झाला, म्हणजे नॉनस्टॉप पाऊस चालू होता, विजा वगैरे चमकत होत्या, त्यामुळे टॉय ट्रेनचा इश्यू झाला. आम्ही टॉय ट्रेनने जाणार होतो, पण आता तो इश्यू आहे, त्यामुळे मग तिकडनं जाताच नाही येणार. मग बघू ई रिक्षाने जाणार आहोत. तर that's it, व्लॉगचा एंड करूया. That's it for today. Video आवडला असेल तर Like करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केला तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.